तर शिवाचं पूजन हे नेहमी प्रदोष समयाला श्रेष्ठ मानलेलं आहे. प्रदोष समय म्हणजे सूर्यास्ताच्या आधी अर्धा तास ते सूर्यास्तानंतर दीड तास, ह्या काळाला काय म्हणतात? प्रदोष समय. त्याचमुळे प्र प्रत्येक लागला त्याचा अर्थ कुठे कसा हे ठरलेलं आहे. आणि त्यानुसार प्र म्हणजे सातत्याने त्याचा अर्थ नसून प्र म्हणजे प्रकर्षाने. आणि हे दोष म्हणजे काय? तर दोष शब्दाचा अर्थ महत्त्वाचा लक्षात संस्कृतमध्ये वेगळा आहे. आपण मराठीत ज्याला दोष म्हणतो ना, यात काहीतरी दोष आहे म्हणजे काहीतरी फॉल्ट आहे, तर त्या अर्थाने शब्द वापरलेला नाही आहे. बघा, आयुर्वेदात ज्यांना थोडंफार ज्ञान आहे की आपल्या प्रवचनामधून ऐकलेलं आहे, आपल्या शरीरात तीन मूळ दोष आहेत. कुठले? कफ, वात, पित्त. हे दोष नाही आहेत, दोष म्हणजे फॉल्ट्स नाही आहेत, हे तीन मूलभूत घटक आहेत. तर मूलभूत घटक ह्या अर्थाने दोष हा शब्द वापरला जातो संस्कृतमध्ये. आणि प्रदोष म्हणजे ज्यावेळेस सर्व सर्व सृष्टीतील जे मूलभूत घटक आहेत ते अतिशय प्रकर्षाने प्रखरतेने कार्यशील झालेले असतात, असा समय म्हणजे प्रदोष समय. सर्व प्रकारची मूलतत्व जी आहेत ती मूलतत्व बेसिक पार्टिकल्स ही काय झालेली आहेत? अतिशय प्रकर्षाने ॲक्टिव्ह झालेली आहेत, कार्यशील झालेले आहेत. म्हणजे प्रदोष समयाला शिवाचं पूजन अतिशय अतिशय श्रेष्ठ मानलं.